महाराष्ट्राच्या या निवडणुकीतच निवडणूक आयोगाच्या व्यवस्थेवरच आमचा संशय निर्माण होती आहे निवडणूक आयोगाने जो जर दोन तासांनी रिपोर्ट ते द्यायचे ते किती पर्सेंटेज मध्ये मतदान झालं त्यामुळे सात वाजता जेव्हा मतदान सुरू झालं तर सात वाजताचा मतदानाचा रिपोर्ट जो तुमच्या मीडियाकडे पण यायचा तो साडेनऊ वाजता आला ने, ने वस्ता नो दुसरा तरा। एक अकरा वाजता तेव्हा उशिरा साडेनऊ मग दुसरा अकरा च साडे अकरा मग एक चा दीड असं करता करता हा सगळा जो रिपोर्ट येत गेला संध्याकाळी पाच वाजता जो रिपोर्ट निवडणूक आयोगाने दिला एकूण मतदानाचं पर्सेंटेज जे झालं ते अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के मतदान झालेलं असं त्यांनी पाच वाजता निवडणूक आयोगाने कळवलं पण रात्रीपर्यंत मतदान झालं असं त्यांनी साडे अकरा वाजता जवळपास बासष्ट पॉईंट दोन टक्के मतदान झालं अशा पद्धतीनं रात्री साडे अकरा वाजता कळलं आता एक मतदान करायला जवळपास ते प्रोसेस जी आहे ती एक मिनिटाची आहे एक मिनिटामध्ये म्हणजे अठ्ठावन्न टक्के पॉईंट अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के मतदान झालेलं असं ते म्हणतात आहे पाच वाजता रात्री साडे अकरा वाजेपर्यंत मतदान झालं पासष्ट पाहिजे दोन टक्के म्हणजे जवळपास याला जो वेळ लागला पाहिजे एक मिनिटाच्या हिशोबाने तो जवळपास साठ तासाचा वेळ लागेल आणि यांनी साडेसहा तासामध्ये हे सगळं मतदान करून घेतलेलं आहे असं पद्धतीचा हा रिपोर्ट येतो आहे जवळपास हे झाले वीस तारखेचं मतदान दुसऱ्या दिवशी सकाळी निवडणूक आयोग सांगत कि सासष्ट पाच टक्के मतदान झालं म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा तू कळवतोय सकाळी त्यांचा रिपोर्ट येतात म्हणजे सात पॉईंट त्र्याऐंशी टक्क्यांची वाढ त्यांनी दुसऱ्या दिवशी सकाळी कळवलेली आहे आपल्याला एक या निमित्तानं मला सांगता येत की निवडणुका झाल्याबरोबर निवडणूक आयोग प्रेस कॉन्फरन्स करते आणि ते झालेलं मतदान आणि याच्या सगळ्याबद्दलची माहिती माध्यमाच्या माध्यमातून जनतेला कळवत अशा पद्धतीची प्रक्रिया आतापर्यंत राहिली महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाने कुठल्याही पद्धतीची प्रेस कॉन्फरन्स घेतलेली नाही मग आता हा मत जो मतदानाचा फरक या ठिकाणी जाणवतोय आपल्याला जवळपास हे एकूण मतदानाचं जे प्रमाण वाढलेलं आहे जवळपास शहात्तर लाख मता याच्यामध्ये वाढ आहे मग ही वाढ झाली कशी आता तुम्ही जे आम्हाला सांगता की रात्री साडे अकरा वाजेपर्यंत मतदान झालं कमीत कमी त्या लाईनी दोन तीन किलोमीटरच्या असतील कमीत कमी त्या लाईनी दोन तीन किलोमीटरच्या दो असतील मग निवडणुका पारदर्शक झाल्या पाहिजे त्याला फोटोग्राफी व्हिडिओ वगैरे हे सगळं निवडणूक आयोग करत आहे मग निवडणूक आयोगाने आम्हाला दाखवावं की दोन दोन चार लागी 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 <coughs> चार किलोमीटरच्या रात्री लाईनिंग लागल्या होत्या रात्री साडे अकरा वाजेपर्यंत मतदान झालं हे आम्हाला निवडणूक आयोगाने दाखवावं आम्हाला माहिती द्यावी लोकशाहीमध्ये लोकांच्या मताच या पद्धतीच मत चोरायचं काम हे निवडणूक आयोगाचं नाही बेसिक निवडणूक आयोगाने जी पारदर्शिता पाळायला पाहिजे होती ती पाळली नाही हे मी तुम्हाला जे आपल्या वारी सांगितले त्याप्रमाणे असेल ते म्हणजे संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुमचं मतदान समजा अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के होत असेल तर मग असं काय झालं की रात्रभर तुमचं साडे अकरा वाजेपर्यंत मतदान झालं आणि तुमचं मतदानाचं प्रमाण वाढलं त्याच्यामध्ये इति वाढलं एकदम पासष्ट पॉईंट दोन टक्के म्हणजे जवळपास हे प्रमाण साडेसात पर्सेंट वाढलं याचं उत्तर आम्हाला निवडणूक आयोगाने द्यावं आणि निवडणूक आयोगाने खऱ्या अर्थानं खरं की ले ले या सगळ्या व्यवस्थेमध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीत वाढलेल्या या मतसंदर्भात विविध क्षेत्रातील लोकांमधून गंभीर चिंता व्यक्त केली जात आहे स्वतः केंद्रीय अर्थमंत्री सीतारामन त्यांचे मिस्टर त्यांनी सुद्धा याच्यावरचं ऑपरेशन घेतलेलं आहे त्यांनी सुद्धा त्याच्यावरच ऑब्जेक्शन घेतलेलं आहे म्हणजे जो तुम्ही नसर ऐकलं तर आणि लोकांना नसर दाखवलं गेलं असेल तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी काय म्हणाले ते तुम्हाला या ठिकाणी सांगतो ते इंग्रजीत हा त्यांचा व्हिडिओ आहे मी जे मुद्दे उपस्थित केले या ठिकाणी मुद्दे त्यांनी पण उपस्थित केले स्वतः केंद्रीय अर्थमंत्री सीतारामन त्यांच्या मिस्टरनी हे सगळे प्रश्न उपस्थित केलेले आहेत निवडणूक आयोगाच्या पारदर्शकतेवर या ठिकाणी आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे निवडणूक आयोगाने याच उत्तर दिलं पाहिजे आणि हे जे संध्याकाळचे साडेपाच वाजताच्या नंतरच जे मतदान झालेलं आहे त्याची आम्हाला फोटोग्राफी किती दोन दोन तीन दोन किलोमीटरच्या लाईन लागली असतील ना रात्री साडे अकरा वाजता मतदान चालू होत आम्हाला सगळ्या कुठल्या सेंटरवर झालं हे मतदान एवढं मतदान कसं वाढलं साडेसात टक्क्यांनी आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा तुम्ही आम्हाला त्याच्यामध्ये सांगता की जवळपास म्हणजे सात पॉईंट त्र्याऐंशी टक्क्याची पुन्हा वाढ त्यांनी दाखवलेली आहे गंभीर आहे निवडणूक आयोगाच्या पारदर्शकतेवरच प्रश्न निर्माण झालेले आहे त्यामुळे या सगळ्या प्रश्नाचं उत्तर निवडणूक आयोगाने दिलं पाहिजे आणि या निमित्तानं आता आमच्या सगळ्या आमदारांची माझी मिटिंग चाललेली आहे उमेदवारांची मिटिंग चाललेली आहे पडलेल्या उमेदवारांची पण मिटिंग चाललेली आहे आम्ही अनेक लोकांना आम्ही या विषयावर सगळ्या कोर्टात पाठवू कारण की आम्हाला हे सगळी आकडेवारी आणि निवडणूक आयोगाच्या पारदर्शकतेबद्दलचा हा संशय आणि सर्वात जनतेचे मत चोरण्याचं आणि ढका टाकण्याचं काम हे निवडणूक आयोगच करते आहे हे याच्या सगळ्या मुद्द्यातून सिद्ध होते सेकंड महाराष्ट्र में चुनाव आयोग के पारदर्शिता के ऊपर ही संशय खड़े होने का काम शुरू हुआ है केंद्रीय अर्थ मंत्री सीतारामन इनके मिस्टर ने भी इस एक तरह का वीडियो प्रकाशित किया है कि आपको देखा आपको पता चलेगा कि चुनाव आयोग हमें मीडिया को पब्लिक सबको पब्लिश करता है हर दो घंटे में जितना वोटिंग होता है उसका uh, उसके अंक जितने हुए उसको डिक्लेयर करते हैं लेकिन इन लोगों ने दो घंटे के ज्यादा ढाई घंटा लिया साढ़े नौ बजे का आया साढ़े नौ बजे के बाद साढ़े uh, साढ़े ग्यारह बजे आए डेढ़ बजे आए ऐसा करके इन लोगों ने साढ़े पांच तक जो रिकॉर्डिंग किया है उस समय में अट्ठावन पॉइंट बाईस टक्का मतदान इन लोगों ने दिखाया है अब अट्ठावन पॉइंट बाईस वोटिंग होने का पांच बजे रिपोर्ट दिया है तो हमारा सवाल खड़ा होता है कि उसी दिन रात को साढ़े ग्यारह चुनाव आयोग ने फाइव पॉइंट दो टक्के मतदान हुआ इस तरह का एक रिपोर्ट प्रसिद्ध किया लेकिन दूसरे दिन चुनाव आयोग ने इक्कीस तारीख को सुबह ये कहा है कि जो रात को हमने जो आंकड़े दिए थे पैंसठ पॉइंट दो टक्का उसमें मतदान और बढ़ चुका है इस तरह का रिपोर्ट सुबह इक्कीस तारीख को हमने दिया कम से कम सात पॉइंट तिरासी मतों का उसमें बढ़ोतरी हुई है और कुल वोट उसमें देखा दिखा जाता है कि 76 लाख सिक्स लाख लाख वोटों की बढ़ोतरी चुनाव आयोग इसमें दिखाता है अब सवाल ये खड़ा होता है कि रात के साढ़े ग्यारह तक मतदान हुआ है ऐसा अगर चुनाव आयोग बोलता है तो कौन से कौन से बूथ पे दो चार किलोमीटर की लाइन लगी थी पारदर्शिता के इसमें इन लोगों को वीडियोग्राफी करना पड़ता है फोटो सेशन करना पड़ता है सब चुनाव आयोग के लिए वो सब आ, न, वहां पे प्रयोजन लिखी गई है ऐसे कौन से साइट पर वोटिंग हुआ है इतने तादाद में हुआ है रात के साढ़े ग्यारह बजे तक ये सब रिपोर्ट चुनाव आयोग का हमको देना पड़ेगा आज ही हम उनको खत लिखते हम सब उनको फोटोग्राफी मांगेंगे लेकिन जो संशय है क्योंकि तो पूरे महाराष्ट्र के चुनाव प्रक्रिया में अभी मेरे पास सभी उम्मीदवार कैंडिडेट हमारे बैठे हैं मैं उनसे अभी व्यू ले रहा था लेकिन किसी ने नहीं कहा कि हमारे यहाँ पे लाइन लगी थी शाम के सात बजे वोटिंग खत्म हो गई थी आखिर की जो वोटिंग थी वो शाम के सात बजे खत्म हो गई थी एक घंटे के अंदर सब निपट गया था मामला लेकिन चुनाव आयोग हमको साढ़े ग्यारह बजे तक तो वोटिंग शु, शुरू रही है ऐसा रिपोर्ट चुनाव आयोग ने बीस तारीख को दिया है लेकिन दूसरे दिन जो चुनाव आयोग अगर कहता है कि रात को कहता है कि पैंसठ पॉइंट दो टक्का वोटिंग हुआ था और दूसरे दिन सुबह कहता है कि सिक्सटी सिक्सटी सिक्स पॉइंट फाइव परसेंटेज वोटिंग का हुआ है तो इसका क्या चुनाव आयोग नशे में रहता है या दूरा से जो ड्रग आ रहा है वो पीके रहता है चुनाव आयोग ने क्या डेमोक्रेसी की मजाक करके रखा है ये सवाल इसमें सब खड़े हुए हैं और इसका जवाब चुनाव आयोग को देना पड़ेगा चुनाव आयोग अगर पारदर्शिता रखती नहीं है तो ये गंभीर बात है और इसके लिए हम पूरी ताकत के साथ हम न्यायालय लड़ाई भी लड़ेंगे रस्ते की भी लड़ाई लड़ेंगे जो कई वीडियो भी आ रहे आज तक का एक वीडियो में देख रहा था उसमें भी कैसे वोट ये करके करना उसके ऊपर एक वीडियो आया, तो ये सब चीजें हमारे डेमोक्रेसी को खत्म करने लगी लोगों का अपना वोट मैं जिसको मार रहा हूँ मेरा वोट उसको नहीं जा रहा है इस तरह के प्रश्न खड़े हो गए के हमारे कैंडिडेट नगर के भी बता रहे थे कि जो बिल्डिंगों में सोसाइटियों में जो वोटिंग हुआ मैं जब देखा कि काउंटिंग के समय उसको मिला है एफिडेविट करके लोगों ने दिया कि हमने इनको वोट नहीं मारा ये वोट कैसे आया इस तरह के एफिडेविट हमारे को अभी वहां पे हमारे लोग दिखा रहे तो ये मतलब ऐसा है कि डेमोक्रेसी से बीजेपी और चुनाव आयोग ये खेल खेल रही है और जनता का विश्वास डेमोक्रेसी से उड़ाना चाहती है और लोकतंत्र से इस तरह से वोट छोड़ कर ढाका डालकर चुनाव जीत कर, कर राज्यों देशों को, देशों को और देश को लुटने का महापाप बीजेपी और चुनाव आयोग मिलकर कर रहा है यह उसका अर्थ लगता है और इसलिए हम चुनाव आयोग को सवाल करेंगे उनसे सब जवाब मांगेंगे और चुनाव आयोग अगर हमारा जवाब नहीं देगा तो हम न्यायालय और रस्ते की दोनों लड़ाई लड़ेगा

हमारे पास क्या है उसका मैंने जवाब नहीं दिया है मुझे ये बताइए कि जो वो बता रहे कि पांच बजे तक अट्ठावन पॉइंट बाईस टक्का मतदान हुआ है और रात के साढ़े ग्यारह बजे तक सिक्सटी फाइव पॉइंट दो टक्का वोटिंग हुआ है दूसरे दिन सुबह वो बोलते हैं कि सिक्सटी सिक्सटी सिक्स पॉइंट पांच टक्का मतदान हुआ है सेवन पॉइंट बयासी वोट गया है कम से कम छहत्तर लाख वोटिंग हुआ है एक वोट करने के लिए एक मिनट लगता है मिनिमम फिर तो इसको कल दूसरे दिन सुबह तक कोटिंग होना चाहिए था चुनाव आयोग के पारदर्शिता के लिए उन्होंने वीडियो जो, जो को निकालने का अधिकार है और चार पांच किलोमीटर का लाइन लगा इसका मतलब है मैं अभी सबको पूछ रहा हूँ किसी के लगे कि बोला नहीं सात बजे तक तो पूरा निपट गया था हमारा फिर इतने थोड़े समय में इतना उठ कैसे पड़ेगा सवाल तो यह है हम हारने से नहीं लोग वो जो हमारे अपोजिशन वाले जो सत्ता में सत्ता की मस्ती उन लोगों का ये वो बोलते कि ये लोग जबरदस्ती इवे मशीन हम इवेम मशीन के ऊपर आरोप नहीं लगाते हम डेमोक्रेसी बचाना चाहते सेव डेमोक्रेसी हमारा हारना और जीतने से हमारा कोई संबंध नहीं ये जो खेल चुनाव आयोग कर रहा है उस चुनाव के इस सब प्रक्रिया के ऊपर हमारा आक्षेप है ये कोई गलत था मतलब नहीं लेना और आप भी उस तरह का ये कर रहे हैं कि हारने के बाद ये लोग कर रहे हैं हम हारने के बाद नहीं कर रहे हैं हम जीते भी रहते और इस तरह अगर खेल होता तो हम ही सवाल खड़े करते क्योंकि कांग्रेस थे कांग्रेस ने देश को आजादी मिलाई और कांग्रेस ही देश का लोकतंत्र बचाएगा और यह हमारे लिए तकलीफ आएगा कि चुनाव आयोग लोगों के वोटों पर खेला खेल रहा होगा और डेमोक्रेसी खत्म करना चाहता होगा तो कदापि हम लोग एक्सेप्ट नहीं करेंगे ना ही जी तफा दाखता है कारणीभूत है बगाना छहत्तर लाख मतलब नहीं मध्यम समन्वय अधिकारपावत आज, शेवटी आक हो मतदान की तक कस हो कि आम मशीन एकदम पारदर्शक है निवडणूक आयोगाने सुप्रीम कोर्टातही सांगितलेलं आहे मग हे मतदान कसं वाढू शकतं हाऊ पॉसिबल बैठक आलेली आहे त्या बैठकीमध्ये पराभूत उमेदवारांचा नेमका काय सुरू आहे हाच का वेगळा काही आहे मी तुम्हाला सांगत आहे आमचा एक शिवाजीनगरचे उमेदवार दत्ता बैरट यांनी मला सांगितलं की सोसायट्यामध्ये जे मतदान झालं त्या मतदानामध्ये जेव्हा रिझल्ट आले त्याच्यामध्ये त्यांनी अफ्यूट उठवून दिले लोकांनी की आम्ही मतदान नाही केलं बीजेपीला रिपोर्ट तुमच्या मीडियाकडे आलेल्या माध्यमाकडे निवडणूक आलेल्या पाठवल्या तुम्ही सॅटिस्फाईड आहात तुम्हाला प्रश्न मला विचारता म्हणून तुम्हाला तुम्ही समाधानी आहात का मला सांगा शहात्तर लाख मतदान हे आमचे लोक सांगतात सहा सात वाजेपर्यंत सगळं मतदान संपलेलं होतं हे रात्री साडे अकरा वाजेपर्यंत रिपोर्ट देतो तुम्हाला निवडणूक आयोग दुसऱ्या दिवशी सकाळी सांगतो शहात्तर लाख मतांची वाढ जी झालेली आहे कसं होऊ शकतं माझा प्रश्न तुम्हा लोकांनाच डेमोक्रेसी काँग्रेसचा इश्यू नाही आहे हा स्वतः संभाज पण आहे तो उद्या ना जो काउंटिंग रीजन होता है हां वो साइन करता है कितने वोट पड़े इतना हुआ इतना हुआ ये ताली आप आपकी ताली और चुनाव की ताली मैंने कल कन्नड़ का आपको एक तो विधानसभा का एक वोट का मैंने हिसाब दिया कन्नड़ का वोट का है 312 वोटिंग हुआ 396 वोटिंग था स्पेशल 312 वोटिंग हुआ और 312 का काउंटिंग आया 624 624 वोटिंग हुआ 312 और काउंटिंग हुआ तीन सौ छह सौ चौबीस कहावत है कि चावल होता पकने के बाद एक ही एक, एक को जाता है सबको नहीं तो हमने कल ही आपको एक उसका पुरावा दिया और इसलिए मैं आज जब ये सब डाटा मेरे हाथ में आया इसलिए मैंने आज इसलिए प्रेस लिया कि ये हमारे लिए हमारे लोकतंत्र के लिए खतरे की बात है और आपके पास भी ये डाटा आया है आप ये मैंने अलग से लाया डाटा नहीं है आपके पास ही डाटा है चुनाव आयोग आपके पास भेजता ही काँग्रेसच्या किती पण किती काँग्रेसच्या किती पराभव झालेल्या किती आमदार तुम्हाला सांगितलं माझा एक तो माझा सवाल असा आहे मी आता माझं सरकार आलंही असतं महाराष्ट्रात तरी मी हा प्रश्न उपस्थित केला असता मला हरण्या जिंकण्यापेक्षा माझं लोकशाही वाचली पाहिजे आणि लोकांच्या मताची ताकद हे सरकारवर नेहमी राहिली पाहिजे आज लोकांच्या मताची ताकद सरकारवर नाही आहे मित्रांना महाराष्ट्र विकायला काढलेलं आहे अडीच वर्ष आणि आता लोकांच्या मताची ताकद राहिलीच नाही असं त्यांना ज्यावर कळतंय त्यावेळेस ते काय करणार महाराष्ट्राच्या जनतेचा लिलाव करणार होत माझा प्रश्न आहे याच्यामध्ये सरळ आणि मला आम्हाला याची काळजी आहे आमची लोकशाही धोक्यात आली ना हे तुम्ही तफावती सांगतात परंतु असे किती पराभूत काँग्रेसचे उमेदवार आहे ज्यांच्या उमे... मतदारसंघामध्ये ही संपूर्ण आकड्यांची तफावत झाली आहे कारण की अनेक ठिकाणी मला अठ्याहत्तर विधानसभेमध्ये पेपरला पण बातम्या आल्या की झालेल्या मतदानापेक्षा काही पतीनं मतं वाढली तुमच्या मीडियाला पण बातम्या आल्या मी तुम्हाला ते सांगत मला तो विषय नाही आहे आता आमच्या प्रतिनिधी आमचं जे उमेदवार काय सांगतात त्याच्यावर मला नाही जायचं मला मी तुम्हाला जे आता निवडणूक आयोगाने आपल्या हातात उरलेला आहे तोच माझा निवडणूक आयोगाला प्रश्न आहे मला दुसरा प्रश्न नाही आहे माझा मला काही वेगळे प्रश्न उपस्थित करायचे नाही निवडणूक आयोगाने प्रेस का घेतली नाही आहे घेतली का प्रेस तुम्ही असाल ना प्रेसमध्ये प्रेस का नाही घेतली का नाही सांगितलं अद्यापत माहिती आकडे तुम्हाला असे त्यांच्या मेल मध्ये टाकायचे आणि तुम्हाला ते आकड्यावर तुम्हाला हे करायचं तुम्ही त्याला मीटियल दाखवायचं असं का प्रेस का नाही घेतली दुसऱ्या दिवशी सकाळी तुमचं मतदान कसं वाढलं पुन्हा सकाळी म्हणून संध्याकाळी सांगतात रात्री सांगता साडे अकरा वाजता दोन टक्के आणि सकाळी सांगता सहासष्ट पाच टक्के तुम्ही हा प्रश्न पोस्ट करतायत मात्र ठाकरेकडे वेगळा वे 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 प्रश्न पोस्ट करते आता आम्हाला काँग्रेस जे आहे ते ओव्हर कॉन्फिडन्स टाकला त्यामुळे आरण असं असतं मला चिल्ड्रन गोष्टीत नाही पडायचंय मला कोण हरगण कोण जिंकला त्याच्यावर नाही जायचं आहे कोण काय बोलतो त्याच्यावर नाही जायचंय मी डेमोक्रेसी बद्दल बोलतोय पण ठाकरे कोण काय बोलतात महाविकास आघाडीचे नेते तुम्ही विषयाला डायव्हर्ट करू नका त्याचा अर्थच मी तुम्हाला सांगतो या खऱ्याची घंटी आहे ही धोक्याची घंटी आहे लोकशाहीसाठी की कोण काय बोलतोय काय नाही त्यांचं काय स्वार्थ आहे मला काय बोलायचं नाही त्या विषयावर त्याचं वेगळं उत्तर आम्ही देऊ मी या प्रश्नावर अडून याच्यासाठी बसलेलो की ही जी तफावत आहे असं काय चमत्कार झाला लाख मतं काही मिनिटात पडून हे एवढे मतांचं मताधिक कसं वाढवू शकतं माझा तो आहे माझा प्रश्न आहे आहे अरे मला तो जाऊ द्या बघ तुम्हाला ज्या प्रश्नावर त्या प्रश्नाच या प्रश्नावर ज्या ना प्रश्नावर अठ्याहत्तर मतदारसंघामध्ये जी आकडेवारी वाढली असं तुम्ही म्हणताय तर त्या स्थानिक पोलीस ठाण्यामध्ये रिटर्निंग ऑफिसर जो असेल त्याच्यावर विरोधात काही तक्रार केली तुम्ही नाही बघा मी निवडणूक आयोगाने दिलेली आकडेवारी ही माझी जबाबदारी असं मी म्हणत नाही ही जबाबदारी माझ्या चौथा स्तंभाची पण आहे काही चौथा स्तंभाने छापले तसे मतं वाढली माझा मुद्दा एकच आहे की हे जे काही आज मी मुद्दे उपस्थित करतोय हे मुद्दे एकदम क्लिअर आहे हे काय मी माझ्या घरच्या आकडे नाही सांगत आहे निवडणूक आयोगाच्या आकडे आणि या निवडणूक आयोगाने ज्या पद्धतीने हा खेळ खेळले माझा अर्थ दुसरे पुरावे नसीमबाईनी मला पुरावे दिले त्याच्यावर अजून पुन्हा येणार नाही पण आज नाही बोलणार मी हा मुद्दा जो आहे हा मुद्दा माझ्यासाठी महत्वाचा आहे आणि माझ्या देशाची लोकशाही कशी आता मताचाच व्यापार कसा खेळणी घडला निवडणूक आयोगाने निवडणूक आयोगानेच कसा व्यापार सुरू केलेला आहे हे मी या ठिकाणी पुराव्या सकट निवडणूक आयोगाच्या माहितीप्रमाणेच मी मांडतोय आम्ही सगळे प्रश्न त्यांना पाठवणार तक्रार करणार निवडणूक आयोगाला आम्ही माहिती मागवणार तुमच्याजवळ आहे त्यांना कमीत कमी ऐंशी अडीच किलोमीटरची लाईन असेल हे का हे जे मतदान वाढलेलं आहे त्याला अडीच तीन किलोमीटरची लाईन असते त्याच्यावर ते आम्हाला पाहिजे पुढे लाईन लागली होती लोक मतदानासाठी हे तर मागण्याचा अधिकार आहे त्याच्याजवळ व्हिडिओ कुठे करायचे त्यांचे अधिकार होते स्वार्देशिक निवडणुकीसाठी त्यांनी कुठं काढलेले काय त्याची माहिती आम्ही सगळी मागू इथं मग काय करायचं तर मग त्याला विनंती करून आम्ही सांगितलं दोन्ही गोष्टी की न्यायालयीन लढाई लढू आणि रस्त्यावरची लढाई महाविकास मैं उसका जवाब मैं कर दूंगा मैं आज का जवाब मैं, मैं... मैं... मैं सुनो मैं मैं सवाल पूछ रहा हूँ चुनाव एक मैं महाविकास आघाड़ी माही ऊपर चला आऊँ और मैं कल जवाब दूंगा मेरा जवाब आज चुनाव एक ऐसी मेरा लोकतंत्र खतरे में है मैं सिविल डेमोक्रेसी की बात करता रहा हूँ लोकतंत्र बचाने की बात कर रहा हूँ और ये चुनाव है क्या आंकड़ों के आधार पे बात नाना। नाना नाना से, गुण गुण मैं कर रहा हूँ सहयोगिता क्या जवाब दे रहा हूँ मैं कल दूंगा आज मेरा सौ, मेरा सवाल आज मेरे लोकतंत्र मेरा लोकतंत्र खतरे में है आप लोकतंत्र बचाना ये मेरा एक देश का नागरिक करके मेरा दायित्व बनता है नाना पांच दिवस का पत्रकार परिषद